आसक्ती व अनासक्ती म्हणजे काय?
आसक्ती आणि अनासक्ती हे दोन शब्द आहे. हे तुम्हाला पण माहिती आहे. आसक्त म्हणजे कुठल्या तरी गोष्टीची अपेक्षा किंवा त्याच्याशी कनेक्ट होणं किंवा ती आपल्याला हवीशी असणं. आसक्ती म्हणजे जेव्हा आपल्या आतमध्ये वासना निर्माण होते ना, वासना म्हणजे आपल्याला फक्त एकच वासना माहिती आहे, काम वासना. पण वासना म्हणजे इच्छा, आकांक्षा, मनीषा, तृष्णा या ज्या गोष्टी ज्यावेळेस जागृत होतात ना आतमध्ये, त्यावेळेला आपल्याला प्रत्येक गोष्टी हव्याशा असतात. जसं तुमच्याकडे तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी असते, तुमचं मुलं असतात, बायको असते, आई वडील असतात, तुमचं घरदार आहे, तुमचं जमीन आहे किंवा तुमच्या अजून काही प्रॉपर्टीमध्ये ज्या काही गाड्या घोड्या वगैरे बाकीच्या ज्या गोष्टी येतात, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी ना ह्या माझ्या आहे आणि त्यामुळं तुम्ही त्याला एकदम जबरदस्त कनेक्टेड असतात. तर ही जी जबरदस्त कनेक्टेड असणे ना, याला आसक्त म्हणतात. तर तुम्ही कुठल्याही गोष्टीला एकदम चिटकून गेलेले आहेत, पण हे जे चिटकले ना आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं. समजा एखादा पदार्थ तुम्हाला खूप आवडतो, जसं तुम्हाला गुलाबजाम आवडतो, तर तुम्हाला तो कंटिन्यू पाहिला ना तर तुमच्या तोंडाला पाणी येतं आणि मला तो पाहिजेच, म्हणजे तुम्ही आसक्त झाले त्याच्याविषयी. किंवा एखाद्या पुरुषाची अवस्था अशी असते का स्त्रीबद्दल त्याचं आकर्षण खूप डेंजरस असतं, का त्याला ते पाहिजेच. एखादी स्त्री पाहिली की त्याच्यात कामवासना जागृत होते, याचा अर्थ काय का तो आसक्त झालाय. तर हा याला म्हणतात आसक्ती. अनासक्त म्हणजे काय, का त्या गोष्टींपासून आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, आपल्याला त्याच्यातून निवृत्त झालं पाहिजे. मग ही अनासक्ती आपल्या आतमध्ये कशी येईल, तर त्यासाठी आपल्याला स्वतःचा शोध घ्यावा लागेल. ज्या वेळेला आपण स्वतःचा खरा शोध घेऊ, जेव्हा आपल्याला कळेल की खरं नेमकं आसक्त कशात मी झालोय, कशात गुंतलोय आणि मी नेमका कोण आहे, ज्या दिवशी आपल्याला कळेल ही गोष्ट, तर मग आपली आसक्ती आपोआपच कमी होऊन जाते. पण आसक्ती जाण्यासाठी आणि अनासक्त म्हणजे या गोष्टींपासून आपल्याला सुटण्यासाठी, या गोष्टींपासून लांब येण्यासाठी, म्हणजे सगळं सोडून तुम्हाला जंगलात नाही निघून जायचं, तुम्हाला फक्त अनासक्त व्हायचंय. तुम्हाला अटॅचमेंट जी झाली ना तिला डिटॅच करायचं, त्याला एकदम असं आवळून नाही ठेवायचं. रिलॅक्स, जो हो रहा है उसका स्वीकार करो. आणि ही अवस्था जर यायची असेल ना, आपल्याला ध्यान केलं पाहिजे. ज्या वेळेला आपण ध्यान करू ना, तर ध्यानातून ही अवस्था येते का आपल्याला आपल्यातला परमानंद कळतो. कारण आता तुम्ही तुमचा आनंद वस्तूंमध्ये, व्यक्तींमध्ये शोधताय, तर तुमचा तो आनंद तुमच्या वस्तूंमध्ये, घरं दारं, तुमची जमीन वगैरे, बायको मुलं, याच्यात तुम्ही आनंद शोधताय. पण तुम्हाला ज्या दिवशी कळेल का खरा आनंद माझ्या आतमध्येच आहे, त्या दिवशी बाहेर तुम्ही अनासक्त होऊन जा आणि मग तुम्ही आत्मसाक्षात्काराच्या दिशेने प्रवास करा.